नमस्कार मित्रांनो, सांकव मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लेखकांच्या जगातील एक प्रसिद्ध असामी शंकर पाटील यांची कथासंग्रह इल्लम. इल्लम या कथासंग्रहामध्ये एकूण बारा कथांचा समावेश करण्यात आला आहे. त्यापैकी पहिल्या कथेचे नाव आहे इल्लम. इल्लम या कथेमध्ये संपतराव मोहिते यांनी आठ एकर कोरडवाहू जमिनीपासून आरंभ केलेला व्यवसाय बारा वर्षे कळ सोसून त्यांनी त्या व्यवसायाची कायापलट द्राक्षाच्या बागेत ऊसाचा फड, लाख दीड लाख असलेली राजहंस पोल्ट्री, दूध विकास डेअरी, शंभर मांग असलेला कारखाना इथपर्यंत करण्यात आली. रग्गड मिळवला, पैशाला तोटा नाही, अजून पण मिळतो, पण नाव कुठे झाले नाही. पेपरात नाव गाजवण्यासाठी संपतरावांनी केलेली धडपड ही या कथेचे विशेष आहे. कथा क्रमांक दोन, मुराडी. दोन मित्रांना सोबत घेऊन सर्जेराव आपल्या ताईच्या सासरगावाला बैलाच्या जंगी टकरा बघण्याकरिता निघाले. ताईच्या घरी मुक्काम करावा, चार पाच महिन्यात ताईकडे जाणेच झालं नाही. जाऊन येऊ, हाल हवालाही कळेल आणि टकरा पण बघणं होईल. बहिणीच्या वस्तीवर पोचायला रात्रीचे आठ वाजले. फटाक्याची माळ वाजावी तसा पुरुषी आवाज दणाणून गेला. पाठोपाठ स्त्रीचा किनरा आवाज कानावर आला. तो ऐकताच त्याला धस्स झालं. नवरा बायकोत काहीतरी जोरदार भांडणतंटा सुरू झालंय हे लक्षात येताच आपण येऊन चुकलो असं त्याला वाटलं. इथं हा तमाशा बघायला थांबण्यापेक्षा जीप अशीच माघारी वळवावी का, काय करावे, या निर्णयावर या कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक तीन, लॉटरी. रामू मंदिशाला तीन लाखाची लॉटरी लागते. लॉटरी लागल्यामुळे गावातील लोक त्याला पेढे भरवितात, मिरवणुकीने घरी आणतात, घरचे गोड जेवण बनवितात. गावाचे वतनदार घरी येऊन त्याची भेट घेतात. लॉटरीच्या पैशामध्ये काय काय करायचे हे घरच्या लोकांपासून ऐकत असताना रामूला आपल्या पत्नीच्या बदललेल्या हावभावामुळे त्याचे मन चित्त ठिकाणावर राहिलेले नसते. पुढे काय होणार, पैसा कोणाला मिळणार यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक चार, आयडिया पाहिजे. पैसा राबून मिळत नसतो, पैसा मिळतो आयडियाने. एक दिवस अशी आयडिया काढणार की पैशाचा झराच लागेल हे मनात पक्कं करता भूपाल जिरगे गाव सोडून शहरात गेला. त्याच्या या प्रवासात त्याला कुठे कुठे आयडिया आली आणि ती कशी यशस्वी झाली यावर या कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक पाच, अघटित.
शून्यातून थोडे बहुत वर आलेले शेलार गुरुजी कधीकाळी धनाढ्य होऊन बंगला बांधतील, गाडीघोडा, नोकरचाकर असं ऐश्वर्य भोगतील आणि नावलौकिक व कीर्ती संपादतील असं कुणी त्याचं भविष्य सांगितलं असतं तर लोकांनी त्यांना वेड्यात काढलं असतं. खुद्द शेलार गुरुजींच्या स्वप्नातसुद्धा असं कधी आलं नव्हतं. पण घडलं मात्र तसं. एक साधा शिक्षक पण बघता बघता कुठच्या कुठं जाऊन पोचला. या शेलार गुरुजींच्या अघटित जीवन प्रवासाबद्दल ही कथा आहे. कथा क्रमांक सहा, गदा. बावीस वर्षापूर्वी कोयनेचा भूकंप झाल्यावर भूमिहीन आणि बेघर झालेल्या लोकांची नवी वसाहत ही पुणे बेंगलोर फाट्याजवळ झाली. आजूबाजूच्या माडजमिनीत पिकं उभी राहू लागली. सरकारनं दिलेल्या हमर रस्त्यावरच्या माळरानावर घरं उभी राहू लागली. या फाट्यावर एक मोठी पाटी लावून बी एस मिठारी यांनी दवाखाना सुरू केला. त्यांचा दवाखाना पहिल्या दिवसापासूनच जोरात सुरू झाला. वर्षभरातच डॉक्टरांनी दवाखान्याच्या आणखीन चार खोल्या वाढवल्या. सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही पेशंट यायचे. त्यामुळं रात्रंदिवस डॉक्टर तिथंच राहू लागले. दोन वर्षांनी तर डॉक्टरांचं बस्तान चांगलंच बसलं. स्वतःला राहण्यासाठी वर एक माडी उठवली. रात्री अपरात्री केव्हाही पेशंट आला तरी डॉक्टरचं फाटक बंद नसायचं. त्यात माणूस गोड असल्यामुळे रिकामटेकड्या काही चाहत्यांचं एक टोळकं कायम त्यांच्या दवाखान्यात बसून असायचं. डॉक्टरांच्या जवळचे म्हणून घेण्यात त्यांना फार अभिमान वाटे. डॉक्टर मिठारी फक्त बी एम एस असले तरी त्यांची प्रॅक्टिस जोरात होती आणि अनुभवानं सगळं करायचे. चोवीस तास नळाला पाणी यावं तसा पैशाचा झरा त्यांना लागला होता. हे सगळं सुरळीत चाललं होतं. तीन वर्ष झकास जाऊन दवाखान्याला चौथं वर्ष लागलं आणि एक दिवस अचानक एक गाडी दवाखान्यापुढे येऊन उभी राहिली. त्यातून सुटाबुटातले तीन तरुण डॉक्टर थेट दवाखान्यात आले. लॅब, एक्सरे, औषधाचे दुकान या सर्व सोयीसह कसलीही केस असो ती इथं ट्रीट करता आली पाहिजे या उद्देशाने इथं एक सुसज्ज हॉस्पिटल सुरू करायचं या विचाराने ते तीन डॉक्टर तरुण तिथे आले होते. हे सर्व कडून आपल्यावर गदा आली आहे हे मिठारी यांनी ओळखले. आलेली गदा डॉक्टर मिठारी यांच्या चाहत्यांनी कशी फिरवली यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक सात, कैफ. शरणप्पा, नेमिनाथ, रुद्रगोंडा आणि केशव हे सगळे एकाच वर्गाचे होते. लहानपणापासून एकत्र खेळलेले वाढलेले.
गावात एकच शाळा असल्यामुळे एकाच शाळेत शिकले. आताची सातवी म्हणजे त्या काळाची मुलकी. फक्त केशवच एकटा मुलकी पास झाला. बाकी तिघांनी दोन तीन वर्ष धडका देऊन नाद सोडला आणि आपापल्या उद्योगाला लागले. बालपणापासूनच एकत्र वाढलेले हे चार प्राणी वेगवेगळ्या दिशेनं वाटचाल करू लागले तरी आठवड्यातून एकदा ते एकत्र यायचे. मनसोक्त गप्पा झाडायच्या. रात्रीचं जेवणही एकत्र करायचे आणि रात्र जागवायची. आधी आळीपाळीनं एकमेकांकडे जायचे, पण नॉनव्हेज आणि पिणं सुरू झाल्यावर यांचा तळ नेमिनाथाच्या मळ्यावर पडू लागला. अशाच एका शनिवारी नेमिनाथाच्या मळ्यावर अड्डा जमला. नेमिनाथ, केशव आणि शरणाप्पा हे रुद्रगोंडाची वाट बघू लागले. रुद्रगोंडा हा त्यांच्यापैकी एकटाच कोरडा होता. कधीकधी त्यांचं त्यांना वैषम्य वाटायचं. पण आज शरणाप्पाने रुद्रगोंडाला प्यायला लावायची, ते पण आपखुशीनं, अशी आयडियाची कल्पना शरणाप्पांनी दोघांना सांगितली. शरणाप्पाची कल्पना सार्थक होईल की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक आठ, नावळी. तुकाराम आंबी यांनी गेली काही वर्षे वडिलांच्या हाताखाली वल्ली मारण्याचं काम केलं होतं. पात्रात बांबूची काठी रोवून कोणत्या वेळी कशी नाव वडायची, पुराच्या पाण्याला जोर असला म्हणजे कोणती काळजी घ्यायची, पूर आल्यावर भोवऱ्याची ठिकाणं कोणती, भर पुरात ती कशी चुकवायची याचे धडे खुद्द आपल्या जन्मदात्याकडून त्यानं घेतले होते. गुदस्ता वडील गेल्यापासून ही सगळी जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली होती. हाच तुकाराम आंबी ज्याने आजपर्यंत नदीतले भोवरे चुकवत सगळ्यांना सुखरूप पलीकडे नेले, अलीकडे आणले, आज काळेनेच त्याला जीवनाच्या अशा भोवऱ्यात लोटलं की तिथून परत येणे अशक्य आहे. कथा क्रमांक नऊ, सुपीक डोकं. पासष्ट एकर जमीन घरात आहे. त्यातली एका तळावर वीस एकर बागायत जमीन, त्यात पाच एकर द्राक्षाचा मळा, सहा एकर गणेश डाळिंब, ऊसाचा जंगी फड, दुमजली मोठा वाडा, शिवाय मुलगा म्हणजे होणारा जावई विविंग मिलमध्ये डायरेक्टर, पंचगंगा साखर कारखान्यातही वट्टा, रत्नाप्पाचा उजवा हात. घरात गाडी, फ्रीज, टीव्ही सगळं म्हणजे सगळं आहे. मग असलं स्थळ कोण शहाणं सोडल का? परंतु याआधी घरातील तीन मुलींची लग्न केली. एका सामान्य शिक्षकाचा पगार मिळून मिळून किती मिळणार? खर्च हा असा. तिसऱ्या मुलीच्या लग्नासाठी काढलेलं कर्ज दर महिन्याला अजून पण पगारामधून कपात होतंय. थोरलीच्या वेळेस हातातल्या पाटल्या मोडल्या. दुसरीच्या लग्नाला गळ्यातल्या मंगळसूत्रासकट सगळं मोडलं. एवढं सगळं असताना मुलांच्या घराकडून दहा तोळं सोनं घालायचं अशी मागणी गळ्यात पडल्यास काय करावे?
यावर मास्तरांच्या जवळचे असलेले मंडप्पे अण्णा या आसामींनी आपले सुपीक डोकं कशा प्रकारे चालविले हे मोलाचे आहे. कथा क्रमांक दहा, ईख. पैशाची गोष्ट म्हटली की चन्नापन्ना एकदा सोडून सतरा वेळा विचार करणारा व्यक्ती. पैसा हाच त्याचा परमेश्वर. पाच वर्षापूर्वी एक गवळी अडचणीत सापडून एक हजार रुपये मागायला त्याच्याकडे आला. त्यांनी दोन दिवस द्यावेत का नकोत यावर सगळ्या अंगांनी विचार केला. शेवटी एक अट घालून त्यांनी त्याला पैसे दिले. त्यांची अट अशी होती, ते पैसे परत न करता त्याबदली रोज दीड शेर दूध कायमचं देत राहायचं त्यांच्या हयातभर. मध्येच जर बदली झाली तर रोज दीड शेर दुधाच्या रतिबानं चालू भावानुसार जेवढे पैसे होतील ते चन्नापन्नांना असतील त्या गावी त्यानं पोहोचवायचे. ह्या गोष्टीला आता पाच वर्षे झाली. पहिली दोन वर्षे घरी रतीब घातला. पुढं बदली होऊन चन्नापन्नांना पन्हाळ्याला अव्वल कारकुनाच्या जागी आली. पण त्या भाबड्या गड्याची मनी ऑर्डर महिन्याच्या महिन्याला अजून पण येते. अशा आसामाची पत्नी त्यांच्या गळ्यात तिच्या भावासाठी जमीन घेण्याकरिता वीस हजाराची मागणी करते. दिलेला पैसा परत आला पाहिजे आणि आपल्याला वर्षाला लागेल एवढं धान्य-बिन्य, डाळी-फिळी जे रानात होईल ते सगळं त्यानं घरपोच करावं, व्याजबदली. या अटीवर चन्नापन्नांनी आपल्या मेहुण्याला पैसे देण्यास कबूल केले. जमीन खरेदी केल्याचं पत्र आलं. त्यावर काही महिने गेले, तरीही एक टपाल आलं नाही. शेवटी चन्नापन्नाने स्वतः एक कार्ड लिहून क्षेमकुशल कळवावं असं कळवलं. पण त्यालाही आठ दिवस झाले तरी उत्तर आलं नाही. चन्नापन्नाच्या घरात सुतक आल्यासारखं झालं. नवरा बायकोत दुरावा आल्यासारखा झाला. घरात कशाला तोटा नसून एक नको ती कळा घरात आली. अन्न असून ते गिळेना झालं. कधी वेडेवाकडं न बोलणारा नवरा रोज भाजून खायला लागला. एक दिवस तिला राहवलं नाही. सकाळची पहिली एस टी धरून सकाळी नऊलाच तिनं माहेर गाठलं. आपल्या भावाने आपल्याला एवढे महिने टपाल, भेट का बरं दिली नाही? या सर्व प्रश्नांच्या उत्तरावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक अकरा, अप्पा. अप्पा या कथेमध्ये शंकर पाटील यांनी आपल्या वडिलांनी कुटुंबासाठी अतोनात राबून घेतलेल्या कष्टाचे वर्णन केलेले आहे.
कथा क्रमांक बारा, चंदूरची अक्का. एखाद्याच्या आयुष्यात आनंदाचे क्षण कधी येतच नाहीत का? सहारासारख्या वाळवंटातसुद्धा झरा लागून हिरवळ सापडते. पण बिनहिरवळीचं वाळवंट आयुष्यभर तुडवत राहणं एखाद्याच्या नशिबी कसं असतं? अशी वणवण का करावी लागते? असंच रखरखीत वैराण आयुष्य शंकर पाटील यांच्या चंदूरच्या अक्कांना भोगावं लागलं. चंदूरच्या अक्कांनी सोसलेल्या आयुष्यातील वेदनेचे वर्णन शंकर पाटलांनी या कथेत केलेले आहे.